नमस्कार. आता जानकी आणि सुमित्राने मिळून प्लॅन केलेला असतो. त्यांनी एक नवीन कपाट आणून अडगळीच्या रूममध्ये ठेवलेलं असतं आणि त्या मुद्दाम दोघीजणी बोलत असतात. तेव्हा लगेच जानकी ऐश्वर्या ऐकते. या संधीचा फायदा घेऊन सुमित्राला म्हणते, आई ऐकलत का? अहो प्रॉपर्टीचे पेपर आहेत ना, मी ते आपण नवीन आणलं नाही का काल कपाट, त्या कपाटामध्ये ठेवले आहेत आणि ते कपाट अडगळीच्या रूममध्ये ठेवलं आहे, म्हणजे चोराला वगैरे कोणालाच सापडू शकत नाही. आता ते ऐश्वर्या ऐकते. ऐश्वर्या म्हणते, मला ते प्रॉपर्टीचे पेपर मिळवलेच पाहिजे, परत ही प्रॉपर्टी मला माझ्या नावावर करून घ्यायची आहे. पण हे मूर्ख ऐश्वर्याला समजत नसतं की त्यामध्ये प्रॉपर्टीचे पेपर नसतात. हा जानकी आणि सुमित्राचा प्लॅन असतो. आता ऐश्वर्या ते प्रॉपर्टीचे पेपर चोरायला अडगळीच्या रूममध्ये जाते आणि कपाट उघडून बघत असते आणि म्हणते, हेच ते नवीन कपाट, यातच प्रॉपर्टीचे पेपर आहे. म्हणून ते ती कपाट उघडते आणि त्यात प्रॉपर्टीचे पेपर बघणार तोच तिला कोणीतरी तिथे आल्याचा भास होतो. तिथे जानकी येते. ती म्हणते कोणीतरी आलं वाटतं आणि मूर्ख ऐश्वर्या त्याच कपाटामध्ये लपते आणि जानकी येऊन पटकन त्या कपाटाला बाहेरून लॉक मारते आणि जानकी म्हणते, फसलीस ना जाळ्यात, आता तुझी कशी वरात काढते ना इथून बघ. आणि आता सारंगला सुमित्रा सांगते, हे बघ सयाजीरावांसाठी ना मी एक नवीन कपाट घेतला आहे, त्यांची ते तर कपाट त्यांना त्यांच्या घरी नेऊन दे. तेव्हा सारंग म्हणतो ठीक आहे, कुठे आहे ते कपाट? तेव्हा लगेच जा सुमित्रा म्हणते ते अडगळीच्या खोलीत आहे. आता सारंग ते कपाट एका गाडीत टाकतो आणि इकडे सयाजीरावांकडे घेऊन येतो आणि सयाजीरावांना म्हणतो, डॅडा हे बघा, हे खास कपाट तुमच्यासाठी घेतलंय मी नवीन. तेव्हा सयाजी खुश होतो आणि आता सारंग म्हणतो, अहो एकदा उघडून तर बघा. आणि सयाजी ते कपाट उघडतो. उघडतो तर काय, कपाटामध्ये ऐश्वर्या असते आणि ऐश्वर्या जोरात ओरडते. आता सारंग, सयाजी आणि ऐश्वर्याला मोठा धक्काच बसलेला असतो. तेव्हा लगेच सयाजी म्हणतो, बेटा तू इथे, ऐशू बाळा तू इथे काय करतेस? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, डॅडा काय सांगू, या जानकीने मला या कपाटामध्ये कोंडून तुमच्याकडे पाठवलं. तेव्हा सारंग म्हणतो, काय म्हणजे हा जानकी वहिनीचा आणि आईचा प्लॅन होता का? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो हा त्या दोघींचा प्लॅन होता. तर आता इकडे जानकी आणि सुमित्रा म्हणत होत्या म्हणत असतात की अडगळ दिली एकदाची पाठवून. आता ऐश्वर्यांची तर जानकीने चांगलीच वरात काढलेली आहे. मूर्ख ऐश्वर्या जानकीच्या जाळ्यात फसलेली आहे. आता जानकीला परत जानकीने परत एकदा ऐश्वर्याला रणदिव्यांच्या घरातून बाहेर हाकललं आहे. ते आता इकडे ऐश्वर्या नुसती चिडचिड करत असते की जानकीच्या जाळ्यात मी फसलीच कशी, उगाच मी त्या अडगळीच्या रूममध्ये गेली आणि आता इथे येऊन पडली आहे. आता सारंग तर ऐश्वर्याला परत घरात घेऊन येऊच शकत नाही, कारण तो आजारी असताना त्या बहाण्याने तो ऐश्वर्याला घेऊन आला होता. पण आता कोणत्या तोंडाने तो परत ऐश्वर्याला आणणार? आता सारंगला सुद्धा टेन्शन आलेलं असतं की काय करायचं आणि ऐश्वर्याला घरात घेऊन जायचं. पण आता सुमित्रा काही ऐश्वर्याला घरात घेणार नसते. ती मनात म्हणत असते की घरातली घाण एकदाची साफ झाली. आता सुमित्रा आणि जानकीचा प्लॅन सक्सेसफुल झालेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.